Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
पंचाळे ते देवपूर या रस्त्याच्या झालेल्या दुरवस्थेबद्दल आणि रस्त्याच्या पडलेल्या खड्ड्यांची तक्रार पंचाळेचे उपसरपंच महेश थोरात यांनी सार्वजनिक बांधकाम खात्याकडे केली होती. सार्वजनिक बांधकाम खात्याने या मागणीची दखल घेऊन देवपूर ते पंचाळे रस्त्यावर ठिकठिकाणी पडलेले खड्डे तातडीने बुजवून दुरुस्ती काम सुरू केले आहे. मागील आठवड्यात संबंधित विभागाला पत्र आणि प्रत्यक्ष भेट देऊन ही समस्या सोडवण्यासाठी थोरात यांनी विनंती केली होती. त्यांच्या पाठपुराव्याला यश आले आहे. पंचाळे देवपूर रस्त्याचे खड्डे बुजून दुरुस्ती सुरू आहे. रस्ता दुरुस्तीसोबतच रस्त्याच्या कडेला असलेली काटेरी झाडे, झुडपे देखील काढण्यात येत असल्याने रस्त्याने मोकळा श्वास घेतल्याचे समाधान स्थानिक नागरिकांनी व्यक्त केले आहे. मागील काही दिवसांपासून पंचाळे आणि पंचक्रोशीत बिबट्याच्या दहशतीच्या पार्श्वभूमीवर मुख्य रस्त्याची झालेली डागडुजी आणि दुतर्फा करण्यात येत असलेली स्वच्छता याबद्दल सरपंच सुमनबाई थोरात, उपसरपंच महेश थोरात आणि पंचाळे ग्रामपंचायतच्या वतीने सार्वजनिक बांधकाम खात्याचे आभार व्यक्त करण्यात आले आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी बाळासाहेब सोनवणे, सिन्नर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.